नमस्कार मैत्रिणी, मी Dipalee sangle आपल्या सगळ्यांचं यूट्यूब चॅनलवर खूप स्वागत करते. तर आता आमचं चालू आहे महालक्ष्मीचा स्वयंपाक, म्हणजे स्वयंपाक नाही, महालक्ष्मी येणार आहे. महालक्ष्मी आता दोन दिवसावर आलेले आहेत, तर त्याच्यासाठी आमचं फराळाचं बनवणं चालू आहे. चिवडा क करंजा नाही करणार आता, उद्या करू, काही उद्या करू, काही आज करू. तर त्याच निमित्त व्हिडिओ म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करावा आता. तर चला मी क तुम्हाला दाखवते कशी कशाची तयारी केली आता आणि काय काय करणार आहे. तर बघा आता, आणि माझी मुलगी पण. तर हे बघा स्वयंपाकाची सुरुवात माझ्या मुलीपासून झाली आहे. तर हे बघा काय करते बाई, मम्मा सारखं करते. तर हे बघा आमचे चालू आहे शंकरपा शंकरपाळे बनवणं. तर मी इकडं हे हे कोणते शंकरपाळे आहेत, नमकीन. तर याच्यात जिरे आणि थोडं लाल तिखट टाकलेलं आहे. आणि हे बघा इकडं काही काप केलेले आहेत आणि तिकडं गोड पण चालू आहे बरं का. हे आहेत गोड साखरेचे काही कापलेले आहेत. तर इकडं तेल ठेवलेलं. तर हे बघा इकडं तेल ठेवलेलं आहे तापवायला. आता एक एक चालू आहे त्याच्यात टाकणं, तळतं का नाही बघायसाठी. आणि आमच्याकडून पचका झाला होता पहिले, कारण शंकरपाळ्याचं हे नाही का. <laughs> हे बघा मग आमच्याकडून थोडी साखर शिल्लक झाली, ते पगळत हे चिटकलं पण याला, आहो हे चिटकलं. आणि इकडे चालू आहे शेवची तयारी. हे बघा तर इथं शेवसाठी पीठ कालवलेलं आहे.
मी साबुदाणा
आणि अजून काय करायचंय मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करते काय काय बनवणार आहे म्हणून. बघा हा मोठा आमचा आचार्य आहे, तर ते पीठ कालवत आहे. हे बघा किचन वाट्यावर बसून स्वयंपाक चाललाय आमचं. तर काय करतोय तू?
साबुदाणा बनवते.
साबुदाणा नाही, ते शेव बनायची आपल्याला त्याची.
हा, साबुन बनते.
हा महालक्ष्मीसाठी शेव बनायची. आणि इकडे चिवड्याचे पॅकेट पण आणलेले हे बघा, तर त्याचा चिवडा बनवूया.
आपण कोणत्या पॅकिंग?
तर तोपर्यंत मी नाही का हे कट करून घेते, नाही तर फार उशीर होईल, कारण पिल्लू झोपलेलं आहे आता आणि पिल्लू उठूस तर झालं पाहिजे. तर हे बघा शंकरपाळे पण झालेले आणि इकडे आई पण आलेले आहेत. तर आमचा जे पचका झाला होता ते आता आई
काढत काढत काही ना.
आई नीट करायला ते आता आता आईलाच माहिती ते कसं करायचंय. तर तर हे बघा इकडे शेव काढणं चालू आहे.
जाम झालं.
हा मी काढते ते, तुम्ही हे इकडे बघा. मग हे बघा इकडे शेव काढणं चालू आहे. मस्त शेव आज जमली बरं का. तर मस्त हे बघा थोडी लाल झाली शेव आणि इकडे थोडी पिवळे काढूया.
तर हे तुझं तुझी सांगत
आणि इकडे बघा इकडं यांचं हे आजच आले साईट वरून, तर यांना लगेच काम लागलंय पोरीला सांभाळायचं. आहे ना बाई त्यांना आज पप्पाची ड्युटी आहे ना? हा आज रात्री पण पप्पाची ड्युटी. पण पप्पाला काही दुपारात झोप सुधारणा नव्हती, कारण ते रात्री झोप नाही झाली. तुम्ही रात्री निघला होता आहे ना अकरा वाजता. तर हे बघा पिलू. तर हे बघा शंकरपाळे झालेले आहेत. तर छान झाले बरं का शंकरपाळे, मस्त झाले आता.
आणि इकडे शेव पण झालेली आहे. आणि ते काय म्हणते पापडी खारे खारे काय केलंय,
शंकरपाळे खारे.
खारे शंकरपाळे केले ते पण झाले. आणि तशा पद्धतीचं त्याला चवडा फल्ली म्हणते, तर तेच केली. मी तुम्हाला दाखवते ती कशी झाले. तर पतले पतले कट केले त्याला.
त्याला म्हणजे चवडा फडली.
हा चवडा फल्ली आपण नाही ते गाड्या. हे बघा अशा पद्धतीचं चवडा फल्ली झाली. तर अशीच भेटते का तुम्ही पण मला सांगा. तर छान झाली आहे बघा मस्त. आणि हे खारे याचं मैद्याचं आहे बरं का, याच्यात जिरे आणि मीठ टाकलं होतं, फक्त जिरे मीठ आणि थोडी लाल मिरची पावडर टाकली होती. तर छान झाले चवडा फल्ली आहे बघा, खूप छान वाटणी आहे. तर इकडं आईचं थोडी शंकरपाळ्या चालू आहे. तर हे बघा आपला चिवडा झालेला आहे. आणि हे जे आहे यांचा चेहरा मला दिसू द्यायचं नाही, कारण त्यांना कॅमेऱ्यामध्ये यायचं नाही. ज्याला ओळखायचं असेल त्यांना असंच ओळखू शकतात की कोण आहे म्हणून. हा तर हे बघा मस्त असं चिवडा झालेला आहे, बघूनच तोंडाला पाणी येतंय. तुमच्या येतंय का नक्की सांगा. तर छान चिवडा झालेला आहे. आईचं चालू आहे इकडं पसारा आवरणं. हे बघा हो थोडंसंच राहिलं त्याच्यामध्ये.
ते काय खाता त्याला
आणि इकडे मी आदन ठेवलं आता, नाही आता नाही लागत, जाऊन दे, दे टाकून दे.
लागत नाही का आता? नको राहू दे मग.
तर हे बघा भरपूर असा राडा झालेला आहे इथं आता. आणि अजून स्वयंपाक बाकी आहे, नऊ आठ साडेआठ वाजले असते ना. आणि इकडे मी आदन ठेवलं आता चकल्या करायसाठी. तर चकल्या पण कशा करणार मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा काय काय चाललंय बघा. जिगूचे नाही.
दे टाकून.
आणि आणि इकडे बघा बापल्या काच करणार पप्पाचं चाललंय पोरीला सांभाळायचं काम, दोघीला पण सांभाळता येतं, छान सांभाळ. अरे वा. आणि तनू ना हे काय घातलं आज?
तिला नवा नवा ड्रेस घात
अरे बापरे. आणि माझी तनुबाई तर लय छान दिसते, क्यूट क्यूट. तुम्ही पण सांगा कशी दिसते कमेंट मध्ये. माझ्यासाठी एक नंबर दिसते हाय ना बाई?
जिगूचा ड्रेस घातलेला आहे तिला, छोटा बोर नानचा पहिल्या वर्षीचा.
हा
आता जिगूला येत नाही तो, म्हणून तिला घातला आहे की नाही?
हो मस्त दिस. आले आले. आणि हे आमचे पप्पा आहेत बरं का, तुम्हाला लाईट बंद करून दाखवते. आणि थोडी गडबडीचे कारण त्यांना जायचंय घरी आता. हे आमचे पप्पा आहेत, मस्त आहेत. आता अजून आम्हाला आरती करायची आहे, पावणे आठ वाजलेत आता.
चला लवकर आरती करून.
हा तेवढं आवरून घेते ना. हो ना. तर हे बघा आई तळता येतं आता. आता चकल्या, तर चकल्या चालू आहे आता आमच्या. भरपूर उशीर झाला आता, पा पावणे अकरा वाजले, नाही अकराच वाजले असते आता. हा अकरा वाजले आता. आणि पहिले आम्ही जेवण करून घेतलेले, भूक लागली होती. आणि जेवणामध्ये काही नाही, सकाळची भाजी होती तीच ठेवली. आणि आता फक्त गरम गरम भजे काढले होते. भाजी कढी होती थोडीशी, कढी भजे खाल्ले. सगळ्यांना तेच खाल्लं, काही स्वयंपाक केला नाही कारण हे सगळे बनवते तर बोर झाले आता सगळे. तर हे बघा मस्त अशा चकल्या बनवलेल्या आहे मी आणि खूप छान आल्या बरं का. आणि ह्या ना मैद्याच्या आणि मुगाच्या डाळीच्या चकल्या आहेत. तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असली नक्कीच कमेंट करा, मी तुम्हाला पूर्ण रेसिपी शेअर करेन ह्याची. आणि हे इकडे पीठ आहे, आता एवढंच राहील थोडं. अकरा वाजले आता, एवढं आमचं सगळं होस तर ठेवस तर आम्हाला बारा वाजते झोपायला आहे नाही. तर हे बघा आईचं काम चालू आहे तळायचं आणि माझं करून द्यायचं.
तर छान झाले बघा, तळल्यावर पण मस्त दिसत आहेत, छान दिसत आहेत, है नाही?
हम्म. मस्त आहे तिळाची तर.
हो मस्त दिसते. तिकडे तळणं पण चालू आहे आणि पोरी आता झोपी गेल्या <laughs> आणि किचनची अवस्था जरा अशी झालेली आहे आज, बघू शकता तुम्ही. आईला पण झोप यायली आहे नाही? सकाळी लवकर उठलं झोप येते आणि पोरी पण झोपल्या आता. चला आता आमचा झोपायचा टाइम झाला, भेटूया आता नक्कीच दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
एवढं काढलं का?
झोप येते आता, भरपूर टाइम झाला म्हणल्यावर झोप तर येणारच आता. डोळे बघा कसे झाले लाल लाल. तर चला आता भेटूया लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ कंटिन्यू बघितल्याबद्दल धन्यवाद.
आणि हे ताट अशा भिजू घालून देऊ.
हा जमतं सकाळी धुवून घेऊ मग. हां तर चला मग बाय. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.